वाशिम पोलीस भरती दोन हजार चोवीस म्हणजे काल परवा जो पेपर झालेला आहे त्यामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे बघा. एका शहराची लोकसंख्या तीन लाख असून त्यापैकी एक लाख ऐंशी हजार पुरुष आहेत, पन्नास टक्के लोकसंख्या साक्षर आहे. जर सत्तर टक्के पुरुष साक्षर असतील तर साक्षर स्त्रियांची संख्या किती, असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला काय दिलेलं आहे, लोकसंख्या दिलेली आहे तीन लाख, तीन लाख तुम्हाला दिलेली आहे लोकसंख्या तीन लाख. ठीक आहे, ही झाली टोटल. ह्याच्यामध्ये काय आले, पुरुष पण आले आणि स्त्रिया पण आल्यात. पुरुष आणि स्त्री अशा दोन्ही मिळून तीन लाख आहेत. त्यापैकी काय आहेत, एक लाख ऐंशी हजार काय आहेत, एक लाख ऐंशी हजार हे काय असतील तर पुरुष आहेत. आता उर्वरित काय असतील, स्त्रिया असतील. ठीक आहे, आता त्या किती आहेत आपल्याला माहिती नाही, पण त्यापैकी काय म्हणणं आहे तुम गणिताचं की पन्नास टक्के लोकसंख्या ही साक्षर आहे. ह्याची पन्नास टक्के म्हणजे किती, तर ह्याचे पन्नास टक्के म्हणजे डायरेक्ट भागीला दोन. पन्नास टक्के म्हणजे काय, डायरेक्ट भागीला दोन, किंवा तुम्ही असं म्हणू शकता जर तुम्हाला असं नाही समजलं तर ह्याचे पन्नास टक्के काढायचे, तर कसे काढणार, तीन लाख गुणीला, आता तीन लाखाचे चे हा शब्द आलेला आहे, चाचा चाची चे म्हणजे चा ची चे असा कोणताही शब्द आला तर डायरेक्ट गुणाकार असतो. ठीक आहे, तर आपण काय करतो, डायरेक्ट गुणाकार कशाने, तर पन्नास टक्के, तीन लाखाचे पन्नास टक्के. आता हा चिन्ह दिसला की डायरेक्ट भागीला शंभर करायचा असतो. ठीक आहे, डायरेक्ट भागीला शंभर केला आपण, म्हणजे काय झालं, पन्नास एका पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, म्हणजेच काय सारखंच तीन लाख भागीला दोन किती आले, तर दीड लाख संख्या काय असणार आहे तुमची, दीड लाख लोकसंख्या ही कशी असणार आहे, साक्षर असणार आहे. ठीक आहे, टोटल तीन लाख पॉप्युलेशन आहे, त्यापैकी पुरुष एक लाख ऐंशी हजार आहे आणि स्त्री उर्वरित आहे म्हणजे एक लाख वीस हजार पकडा, जे उर्वरित लोकसंख्या आहे ती. आणि त्यापैकी काय आहे, दीड लाख लोकसंख्या ही कशी आहे, ही साक्षर आहेत. म्हणजे निरक्षर किती असतील आपल्याला काही घेणं देणं नाही. ठीक आहे, त्यापैकी सत्तर ज जर पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे याच्यापैकी दीड लाख साक्षर आहेत. आता जे आहेत जर सत्तर टक्के पुरुष साक्षर असतील म्हणजे यांचे जर सत्तर टक्के पुरुष जर काढले ते साक्षर असतील, म्हणजे आपण म्हणू शकतो की एक लाख ऐंशी हजाराचे सत्तर टक्के काढूया. सत्तर टक्के जर काढले तर काय आहे, भागीला शंभर, तर हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य काढला, एक हा एक, दोन आणि तीन शून्य ठेवून देऊ, एक, दोन आणि तीन. आता डायरेक्ट गुणाकार करू, साती अठी छप्पन्न, हातचे आले पाच आणि सात एक सात आणि पाच बारा, म्हणजे एक लाख सव्वीस हजार काय आहेत? एक लाख सव्वीस हजार हे काय आहेत? पुरुष. कोणते पुरुष आहेत? जे साक्षर आहेत. ठीक आहे, असे पुरुष आहेत जे साक्षर आहेत. आता तुम्हाला काय विचारलेलं आहे की साक्षर स्त्रिया किती? आता जर एक लाख पन्नास हजारापैकी एक लाख सव्वीस हजार पुरुष जर साक्षर असतील तर किती स्त्रिया निरक्षर असतील? तर यांची वजाबाकी करा, सॉरी साक्षर असतील तर यांची वजाबाकी करूया. हा शून्य, हा शून्य, हा शून्य कट झाला, याच्यामधनं शून्यातनं सहा जात नाही म्हणून हातचा घेतला, दहातनं सहा गेले चार राहिले, हातचा वापस दिला, पाचामधनं तीन गेले, खाली उरले दोन आणि हा शून्यला शून्य, म्हणजेच किती लोकसंख्या उरलेली होती तर चोवीस हजार लोकसंख्या ही स्त्रियांची कशी असणार आहे? साक्षर असणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील म्हणजे क्वेश्चन्स मला पाठवायचे असतील तर हा आपला क्यू आर कोड आहे, याला स्कॅन करा, हे टेलिग्राम ग्रुपवरती रिडायरेक्ट होईल तुम्ही, तर त्या टेलिग्राम ग्रुपवरती मॅथ्सचा ग्रुप आहे त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. तसंच एखाद्याला जर माझा व्हिडिओज आवडत असतील तर आपले फुल चॅप्टर वाईज व्हिडिओचे कोणते कोणते चॅप्टर आहेत तो हा क्यू आर कोड स्कॅन करा राईट साईडचा, आणि तुम्हाला एकोणसाठ रुपयामध्ये कोणते कोणते व्हिडिओज बघायला भेटणार आहे ते ह्या क्यू आर कोडमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि तसंच तुम्ही ते जॉईन केलं तर ते व्हिडिओचा आनंदसुद्धा घेता येईल, ते मात्र फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. धन्यवाद.